सर्वांना मार्गदर्शन करावं. आदरणीय डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर.
सर्वांना मनापासून नमस्कार. माझी पंच्याहत्तरी हे निमित्त करून डॉक्टर सुनीलकुमार लवटे नावाच्या एका टोळीने रान उठवायचं वर्षभर ठरवलं आणि त्या हळीमध्ये आजची हळी ही मोठी मला वाटते, त्याचं कारण तुमची उत्स्फूर्त अशी उपस्थिती. आपण आजच्या या शिक्षण परिषदेमध्ये विशेषतः नवं शिक्षण धोरण जे आहे त्याच्या परिघामध्ये काय नवं करता येईल अशा विचाराने आपण सगळे जमलेलो आहोत. तुम्ही रचना अशी पाहिली असेल की तुम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी परिपत्रक काढून काही इथं पाठवलेलं नाही. तुम्हाला एक आवाहन केलं होतं समितीने आणि स्वेच्छा तुम्हाला यायला सांगितलेलं होतं. नुकतेच आपल्यामधून गेलेले संपतराव गायकवाड ते जेव्हा शिक्षण अधिकारी होते तेव्हा त्यांनी शिक्षकांचा एक क्लब काढलेला होता गारगोटीला गारगोटीला असताना. जे विश्वास सुतार, डॉक्टर विश्वास सुतार जे घडले ते गारगोटीच्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना घडले. तो थ्री टी क्लब नावाचा एक शिक्षकांचा क्लब त्यांनी चालवलेला होता. म्हणजे एक स्वयंसेवी शिक्षकांचा गट, जसा आमचा क्रिएटिव्हचा गट आहे, ध्येयवेड्या शिक्षकांचा समूह. आपण सगळे जे जमलेलो आहोत हे वहीचं पान असतं ना, त्याच्यामध्ये एक मार्जिन असतं, एक उभी लाल रेघ असते. मुख्य पान इकडे असतं आणि डाव्या बाजूला मार्जिन असतं. आपण मार्जिनमधले लोक आहोत, आपण मुख्य पानामधले लोक नाही. मार्जिनमध्ये असलेली जी माणसं असतात ते मुख्य पानावरचा इतिहास घडवतात. हे तुम्ही समजूनच घ्या. जगामधला सगळा इतिहास, जगामधल्या सगळ्या क्रांत्या ह्या मार्जिनल ह्युमन काइंडनी घडवलेल्या आहेत. त्या तुम्ही भारतातलं, महाराष्ट्रातलं, कोल्हापूर जिल्ह्यातलं शिक्षण बदलायला निघालेले क्रुसेडर्स आहात, धर्मयोद्धे आहात.
इथे सकाळपासून हाताची घडी घालून बसलेले आर वाय पाटील नावाचे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत. ते कोल्हापूर जिल्ह्याचा सगळा मुख्याध्यापक संघ चालवतात. तिथे मागे संजय पाटील मला दिसत आहेत, ते कोल्हापुरातले, इथे आता शूटिंग वगैरे माझं करायला लागले ते ते संजय पाटील, ते इथल्या महापालिकेच्या सगळ्या शिक्षकांचं नेतृत्व करतात. सकाळी व्ही एम पाटील होते, ते प्राचार्यांचं नेतृत्व करतात. इथे कुंभार म्हणून शिक्षण अधिकारी बसलेले आहेत, शांत आहेत ते, स्थितप्रज्ञ. सकाळपासून मी त्यांच्याकडे बघतो. पलीकडे सी एम गायकवाड बसलेले आहेत. ही सगळी माणसं कोण आहेत असं जर तुम्ही मला विचाराल की ज्यांना ज्यांना असं वाटतं की जग बदलायचं आहे, प्रामाणिकपणे बदलता येतं, याच्यावर विश्वास ठेवून ही माणसं धडपडतात. विश्वास सुतार आणि जी पी माळी, संजय कळके, जगदाळे, विजय एकशिंगे वगैरे सगळी मंडळी बावीस सालापासून अशी नवीन नवीन युद्धभूमी शोधतात आणि वाटमारी करायला लागलेली आहे. शब्द चांगला नाही, पण ती समाजातली वाटमारी आहे. वाटमारी याचा अर्थ असा की कळपातून थोडं काढून घ्यायचं आणि त्यांना वेगळं करून काहीतरी घडवायचं, याला वाटमारी म्हणतात. वाटमारीमध्ये सगळ्यांनाच लुटलं जात नाही, काहीच लुटलं जात. तर आपण लुटायला निघालेले लोक आहोत सगळे. काय लुटायचंय आपल्याला? दसऱ्याचं सोनं नाही लुटायचं आपल्याला. या समाज व्यवस्थेमध्ये माणूस घडणीचा आपला जो वाटा आहे तो ज्याचा त्याला द्यायचा आहे. शिक्षण परिषद नावाची जी गोष्ट आहे, आजपर्यंत आपलं शिक्षण म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून आज अखेर, म्हणजे अगदी राधाकृष्ण समिती, कोठारी आयोग, जे पी नाईक आयोग, चक्रवर्ती आयोग, भरपूर आयोग आपल्याकडे झाले. चॅलेंज ऑफ एज्युकेशन झालं, दहा दोन तीन आकृती बंद आला वगैरे वगैरे, आणि आता हे नवं शिक्षण. आजपर्यंत आपण एक शब्द वापरायचो सतत, तो काय शब्द वापरायचो? आकृतीबंध. आकृतीबंध असा शब्द आपल्या सगळ्या शिक्षणामध्ये आपण वापरत आलेलो आहोत. या शिक्षणा नव्या शिक्षण धोरणात आकृतीबंध असा शब्द नाही. तुम्हाला तुम्ही कोणी वाचलाय का पहा. आकृतीबंध नाही, आकृतीमुक्त शिक्षण.
या शिक्षण धोरणाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे की हे आकृतीमुक्त शिक्षण आहे. म्हणजे आपल्याला इथून पुढच्या काळात, म्हणजे आमच्या पिढीने साच्याचेच गणपती बनवले, पेंटचा गणपती नाही बनवला. साच्याच्या गणपतीमध्ये सगळ्या पीओपीच्या मूर्त्या असतात, सगळ्यांचं नाक एक सारखं, सगळ्यांची सोंड एकसारखी, सगळ्यांचे रंग एकसारखे. पेंटचा जो गणपतीचा कलाकार असतो तो त्याची प्रत्येक मूर्ती स्वतंत्र असते. आपण शिक्षणामध्ये एक तत्व शिकून आलेलो, मोठे झालेलो आहोत, individual difference among the individuals, म्हणजे प्रत्येक मनुष्य स्वतंत्र आहे. आणि जर प्रत्येक मनुष्य स्वतंत्र असेल तर सगळ्यांना एकाच मापाचा सदरा घालून कसा चालेल? प्रत्येकाचं माप हे बाप भी पहने बेटा भी पहने काळ गेला. शिक्षणामध्ये असा एक काळ होता की म्हणजे बालभारती तुम्ही शिकवलं ना सगळ्यांनी बालभारती, तुम्हाला आठवतं का बालभारती किती वर्षांनी बदललं? आठवून बघा जरा शिकवणाऱ्यांनी. अठरा वर्षांनी बालभारती बदललं. किती? अठरा. जगामध्ये दरवर्षी नवीन पाठ्यपुस्तक असतं. जगामध्ये दरवर्षी नवीन पाठ्यपुस्तक असतं, नवीन आकृतीमुक्त पाठ्यक्रम असतो आणि शिक्षक पण नवे असतात. म्हणजे ते शिक्षक जन्मभर तुम्हाला आवडणार नाही. तुम्हाला का दरवर्षी आम्ही शिक्षक म्हणून स्वीकारायचं? तेच तेच शिकवायला, तेच तेच शिकवायला पोपट उपयोगी येतील ना. रोबोट आम्ही पोपट तयार केले तर ते येतील. तुम ह्युमन टीचर का निर्माण करायचं, ह्युमन टीचर का निवडायचं? तर ह्युमन टीचर एवढ्यासाठी निवडायचं शिक्षणात. आज तुम्ही वर्तमानपत्र, आजच बहुतेक, if I am not wrong, मी वर्तमानपत्र पण फार मनापासून वाचतो बरं का. लोक का डिस्कार्ड वर्तमानपत्रांना करतात मला माहीत नाही. आजच्या बहुधा लोकमतमध्ये ह्युमन लायब्ररी नावाचं एक छोटं स्फुट आहे. वेणू पारिजात माझ्या मित्रांची मुलगी आहे, लंडनमध्ये शिकते, तिने लिहिलेली छोटे एक फीचर आहे पाचशे शब्दांचं. काय आहे? एक लायब्ररी आहे आणि तिथं लायब्ररीमध्ये माणसं येतात आणि एकमेकाला शेअर करतात. मला जे वाटतं ते तुम्हाला सांगायचं, तुम्हाला वाटतं ते मी आहे. म्हणजे दोन माणसं एकमेकाला ऐकतात, समजावून सांगतात, वाचतात, शिकतात आणि जातात.
आपल्या शिक्षणामध्ये ह्युमन लायब्ररी राहिलीच नाही ना, की संवाद राहिला नाही. शिक्षणामध्ये सगळ्यात जर आपण काय गमावलं असेल, शटअप कल्चर नावाचे एक कल्चर आपण शिक्षणामध्ये निर्माण केले की विद्यार्थ्यांनी काही विचाराय विचारायचंच नाही. शटअप कल्चर ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये निर्माण होते ते मित्रांनो शिक्षण नाही. विद्यार्थी एन्चॅन्टेड असला पाहिजे. थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा, असे विद्यार्थी तुम्हाला मिळालेत का? तुमच्या वर्गात आहेत का? तुमच्या वर्गात नाचणारे मोर आहेत का? तुम्ही त्यांना सोल्जर्स बनवले पाहिजे. रेजिमेंटेड फोर्स आपण निर्माण केले, एकाच प्रकारची सगळी माणसं. देश सगळा एक झाला भारत. दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे खाणारेच का निघाले? अपवाद नाही. देशाचं चरित्र कुणी घडवलं मित्रांनो? आपण यांना पास केलं लायकी नसताना. अपराध जग नाही आपण आहोत. केव्हा तरी असा विचार करा की भ्रष्ट माणूस कुणी निर्माण केला, किंवा कुणी असं शिकवलं की मिक्सचर घालायचं असतं, डांबरामध्ये जळकं तेल घालायचं असतं. हे मिक्सिंग प्रोसेस कुणी शिकवली शिक्षणाने? तर शिक्षणामध्ये गवळी आल्यानंतरच्या काळात पहिल्यांदा गवई होते, नंतर गवळी आले. गवई जोपर्यंत होता शिक्षणामध्ये तोपर्यंत शिक्षणाला सम होता. गवळ्यांनी पाणी घालायला शिकवलं आणि मग न शिकवता सर्टिफिकेट द्यायचा कार्यक्रम सुरू झाला. आता आपण सध्या शिकवतो, परीक्षा घेतो, मार्क देतो, पाठ्यक्रम पूर्ण करतो. हे सगळं उपचारिक आणि औपचारिक शिक्षण आहे. खरं म्हणजे उपचारिकच शिक्षण आहे. नवं शिक्षण धोरण तुम्हाला काय सांगतं? आता आपल्यामध्ये सगळे तुम्ही जे जास्त शिक्षक आहात म्हणजे एनरोल टीचर, या परिषदेला नोंदणी करून आलेले शिक्षक जे आहेत ते जास्तीत जास्त प्राथमिक शिक्षक आहेत. बरोबर आहे का माझं म्हणणं? हात वर करा बरं प्राथमिक शिक्षक. वा, ओके. आणि मेजॉरिटी जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत. आणि मला याचा मोठा आनंद आहे. मी ह्या क्रिएटिव्ह टीचरच्या लोकांना मी सतत सांगतो, कॉन्व्हेंटकडे लक्ष देऊ नका. आपल्याला मुळात पाणी घालायचं आहे, झाडाला नाही पाणी घालायचं, वरनं शॉवरिंग नाही करायचं, आपल्याला मुळात पाणी घालायचं आहे. ह्या चारी लोकांना आणि ह्या सगळ्यांना मी असं हसते परहसते सांगत असतो की आपल्याला मुळाला पाणी घालायचं. नव्या शिक्षण धोरणात काय पाणी मुरायला पाहिजे आपल्याला, आता मुरवायचं आहे. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या आकृतीमुक्त शिक्षणाचा कार्यक्रम आहे.
बालवाडीपासून थ्री प्लस पासून अठरा वर्षापर्यंत पंधरा वर्ष शिकवणारे तुम्ही सगळे शिक्षक आहात. आता तुम्ही पिसमील शिकवता, म्हणजे तुकडे तुकडे शिकवता. कोण पहिली ते चौथीचा शिक्षक असेल, कोण विषय शिक्षक असतील, कोण सातवी ते आठवीचे असतील, सातवी ते नववीचे असतील, दहावीचे असतील. आता सगळे शिक्षक नव्या आकृतीबंधामध्ये, मुक्त आकृतीबंधात काय झालेलं आहे तुम्हाला माहीत आहे की नाही कुणास ठाऊक, किंवा तुम्हाला त्याचा साक्षात्कार झालाय की नाही कुणास ठाऊक, तुम्ही कसे शिक्षण धोरण वाचता मला माहीत नाही. बालवाडीच्या शिक्षिकेपासून बारावीपर्यंतचा सगळा शिक्षक याला एकच नाव आहे आता, शालेय शिक्षक. बालवाडीच्या शिक्षिकेपासून बारावीच्या शिक्षकांच्या पर्यंत सगळ्यांचं एकच, म्हणजे वर्गवारी एकच आहे सगळ्यांची, की तुम्ही सगळे शालेय शिक्षक आहात. आणि या शालेय शिक्षकांना इथून पुढच्या काळात जे शिकवायचं आहे त्याचे त्यांनी छोटे छोटे गट पाडले. पहिला पाच वर्षाचा गट आहे, मग तीन वर्षाचा आहे, मग तीन वर्षाचा आहे, मग चार वर्षाचा. पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असा तो साधारणपणे तीन आणि तीन सहा चार दहा आणि पाच पंधरा, पंधरा वर्षाचं शिक्षण आपल्या सगळ्यांना द्यायचं आहे. या पंधरा वर्षात नव्या मुक्त आकृतीमध्ये काय काय केलेलं आहे, आजपर्यंत आपण त्यांना ठोकळेबाज शिक्षण देत होतो, म्हणजे सगळे विषय अनिवार्य, अटी लागू. आपलं आजपर्यंतचं शिक्षण हे अटी लागू शिक्षण आहे. आता अट लागू नाही, अट फक्त आता शिक्षकांना आहे, विद्यार्थ्यांना कोणती अट नाही. नव्या शिक्षण क्रमामध्ये हळूहळू तुम्ही असं बघाल, विशेषतः पाचवी नंतर, पाचवी ते आठवी हा एक गट बदलाचा आणि आठवी ते दहावी हा बदलाचा दुसरा गट आहे, आणि मग पुढे दहावी अकरावी बारावी चार वर्षाचा गट आहे. तुम्हाला असं लक्षात येईल की नववीपासून विशेषतः एक मुक्त शिक्षणाचं दरवाजा उघडलेला आहे विद्यार्थ्यांना. म्हणजे नववीपासून मुलाला तुम्ही नाही विषय सांगायचे. हे सकाळपासून प्राचार्य, विद्यापीठीय ही सगळी मंडळी जो कालवा करायला लागलेत ना, त्यांना अशा कालव्याची सवय नाही. अशा कालव्याची म्हणजे हेट्रोजिनियस ग्रुपला शिकवायची आणि हेट्रोजिनियस म्हणजे बहुजिनसी वर्गाला शिकवायचं आणि बहुजिनसी अभ्यासक्रम तयार करण्याची आपल्याला सवय नसल्यामुळे आपण गडबडलेलो आहोत. आपलं नवं शिक्षण हे फिनलंड मॉडेल आहे. नवं शिक्षण धोरण हे दुसरं तिसरं काही नसून फिनलंड मॉडेल आहे. फिनलंड मॉडेल म्हणजे काय, तर जगातला सतत एक नंबरवर असलेला देश, त्या देशाने ज्या प्रकारचं शिक्षण तयार केलं ते रोल मॉडेल म्हणून जगात सगळीकडे वापरलं जातं. डॉक्टर कमळकर सुदैवानी आपल्यामध्ये आहे. त्यांनी सध्या एक पुस्तक आजच लिहून माझ्याकडे दिले. म्हणजे ते गेले किती दिवस लिहिता कमळकर? दोन वर्ष. ते माझे विद्यार्थी असल्यामुळे इतका काळ लागतोच पुस्तक लिहायला. दुसऱ्याकडे असते तर त्यांचं पुस्तक दोन महिन्यात झालं असतं. मी त्यांच्या पानात इतकं वाढून ठेवलेलं आहे, पण हा एकलव्य निघाला बरं का, तुम्हाला सांगायला हरकत नाही. मी सांगायचं आणि त्यांनी कधी मला कन्सेशन मागितलं नाही. आम्ही कोणतं शिक्षण म्हणजे ते आणि मी मिळून तेच लिहितायत, मी आपलं सांगतो. सांगेन युक्तीच्या गोष्टी चार, धरी न शस्त्र मी हाती. मी काय पेन घेतलेलं नाही त्यांचा, म्हणजे मी गाईड वगैरे लिहित नाही, पी एच डीचे थिसिस मी लिहून देत नाही, तसं पुस्तकं पण मी काय लिहून देत नाही. म्हणजे ते मगाशी कोणीतरी सांगितलं त्यांचे पाच विद्यार्थी झाले ना, किती वर्षात माहिती आहे मला त्यांचे पाच विद्यार्थी. माझे पंचवीस वर्षात पाच शेवटचे कसे बसे झाले. माझ्याकडे विद्यार्थीच यायचे नाहीत. माझ्याकडे पी एच डीला विद्यार्थीच यायचे नाहीत. पहिली अट काय पी एच डीची माझी, ज्याच्यावर एक अक्षर लिहिलं गेलं नाही असा विषय दिला जाईल. आहे का हिंमत लिहायची, आहे का डोकं, मग पी एच डीला नाव नोंदव. आणि त्यातले तर पाच आणि बदलून पण गेले, म्हणजे पाच झाले पण पाच मध्येच गारठले. शिक्षकाचं काम विद्यार्थी पारखणे हे पण आहे. नव्या शिक्षण धोरणात तुम्हाला काय सांगितलंय की तुमचा विद्यार्थी यापूर्वी तुमच्या कलानी शिकायचा, तुमचा विद्यार्थी यापूर्वी तुमच्या कलानी शिकायचा. तुमच्या कलानी म्हणजे काय की तुम्ही बालभारती लावली तर बालभारती शिकवायचा, तुम्ही मराठी लावली तर मराठी शिकवायचा. आता नववीपासून मुलगा असं सांगणार आहे की मला जॅपनीज शिकायचं आहे, मला उडिया शिकायचं आहे, मला संस्कृत शिकायचं आहे, मला हिंदी शिकायचं आहे. नुसतं भाषा विषयाची व्हरायटी मी सांगतो तुम्हाला. भाषेमध्ये तीन प्रकार केलेले आहेत नव्या शिक्षण धोरणात. भारतीय भाषा, जागतिक भाषा म्हणजे विदेशी भाषा आणि नेटिव्ह लँग्वेज मातृभाषा आहे, आपली मूळ भाषा. आता हे तीन भाषेचे स्तर आहेत ना, ते मातृभाषा पण असं नाही की महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांची मातृभाषा मराठी असली पाहिजे. कुणाची उर्दू असेल, कुणाची गुजराती असेल, कुणाची बंगाली असेल, हे नव्या शिक्षण धोरणाने by default development of student हे मान्य केलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडचा येणारा विद्यार्थी भविष्यकाळात हा तयार विद्यार्थी असणार नाहीये. तयार विद्यार्थी म्हणजे नुसतं वर्गात एनरोल करायचं आणि तुम्ही ओकायचं असं तर नाही. आता तुम्ही सिल म्हणजे कॉलेजला तर युनिव्हर्सिटीला तर मुलगा सिलेबस घेऊन येणार आहे आपलं, मला कथ्थक शिकायचं आहे आणि त्या कथ्थकमध्ये पण कचिपुरी स्पेशलायझेशन मला घ्यायचं आहे असं म्हणून विद्यार्थी येणार आणि तुम्ही त्याला ते शिकवायचं आहे. One to one education, individual difference among the children हे तत्व मान्य करून आता मुक्त आकृती बंधाच्या शिक्षणाला सुरुवात झाली. गोची विद्यार्थ्यांची नाही, गोची शिक्षकांची. म्हणजे भाषा शिक्षक आहे. आता आता मी परत सांगतो, आणखीन एक आपल्यात बदल होणार आहे की आता जर तुम्ही भाषा शिक्षक असाल, जे इंग्रजी, मराठी, काय कन्नड, गुजराती वगैरे, तर त्या भाषा शिक्षकाचं इथून पुढच्या काळात काम सगळ्या भाषा शिकवण्याचं आहे. म्हणजे तो भाषा शिक्षक याचा अर्थ सर्व भाषिक शिक्षक, विज्ञान शिक्षक सर्व विज्ञान शिक्षक, समाजशास्त्र शिक्षक सगळ्या ह्युमॅनिटीच्या ब्रँचेस त्याला आल्या पाहिजेत अशी अपेक्षा आहे. म्हणजे शिक्षक, टीचर will be multitasking आणि स्टुडंट will be monologue एज्युकेशनचे असतील. म्हणजे ते एकटे एकटे शिकतील आणि शिक्षकांना सगळं शिकवायला लागेल. मला सांगा की याची मानसिकता, याचं प्रशिक्षण, याची तयारी ना भारत सरकारने केलेली आहे ना महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. आपलं शिक्षण खातं अजून झोपलेलंच आहे. त्या सगळ्या व्यवस्थेबद्दल मी आदर ठेवून असं सांगेन की फिनलंडमध्ये अवघ्या तीन भाषा आहेत हो. आपल्याकडे मान्य भाषाच बावीस आहेत. आपल्याकडे घटनेने मान्य केलेल्या भाषाच बावीस आहेत. याचा अर्थ काय माहिती आहे का? तुमच्या प्रत्येक शाळेत बावीस शिक्षक पाहिजेत बाय डिफॉल्ट. नव्या आकृतीबंधामध्ये तुमच्याकडे भाषेचे बावीस शिक्षक पाहिजेत, तर आत्ताचा मुक्त आकृतीबंध यशस्वी होईल. भारतासारख्या देशात फिनलंड मॉडेल हे निरुपयोगी मॉडेल आहे. भारतासारख्या बहुभाषी, बहुसांस्कृतिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंतरप्रवाह असलेल्या देशामध्ये हा मुक्त आकृतीबंध गैरलागू आहे अशी माझी धारणा. मी दोन हजार तेरापासून हा आकृतीबंध अभ्यासत आलेलो आहे. म्हणजे दोन हजार तेराला if I am not wrong Manmohan Singh प्रधानमंत्री होते, बरोबर का? तेव्हा हा इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे. मग नंतर इराणी आले, नंतर आणि कोण दुराणी आले आणि तसं बदलत गेलं आपलं शिक्षण सगळं. आत्ताच्या आकृतीबंधामध्ये हे शासन, भारत सरकार विशेषतः असं एक रुजवू पाहते, ती चांगली गोष्ट नाही, त्याचं पण आपण केव्हा तरी प्रतिवाद केला पाहिजे. तो प्रतिवाद काय आहे की अत्यंत हुशार मंडळींच्या हातात तुम्ही देश दिलेला आहे, मी नाही, मी नोटा बटन दाबतो, त्यामुळे या भारत सरकारला मी जबाबदार नाही किंवा मी निवडून दिलेलं नाही, आणि याचा मला अभिमान आहे. आता तुम्ही काय केलं तुम्ही बघा. आपण पण आपल्याला तपासलं पाहिजे की whether I am responsible for this situation. मी तुम्हाला असं सांगत होतो की या सरकारने अनेक मखलाशा या अभ्यासक्रमामध्ये सुरू केलेल्या आहेत. म्हणजे म्हणताना जुनं सूत्र सांगितलेलं आहे, त्रिभाषा सूत्र हे भारताचं भाषिक धोरण राहील. पण त्रिभाषा सूत्र सांगताना गंमत काय केलेली आहे की जर विद्यार्थ्यांना नववी नंतर भारतीय भाषा शिकायची असतील तर त्यांना पर्याय इतर भाषीय भारतीय भाषा किंवा संस्कृत असा दिलेला आहे. पहा तुम्ही अगदी बारीक वाचून घ्या, संस्कृत किंवा भारतीय भाषा. याचा अर्थ काय हो की मेजॉरिटी मुलांनी संस्कृत शिकावं आणि छुटपुट मुलांनी भारतीय भाषा शिकावी. भारताची परिस्थिती अशी आहे वर्तमानात मित्रांनो, म्हणजे आपण परिषद कशासाठी घेतली, दोष सांगण्यासाठी नाही, अंतर्मुख होण्यासाठी की कुठे आपण निघालेलो आहोत. आता संस्कृत, मला संस्कृतशी वैर नाहीये, मी सध्या तर संस्कृतच वाचतोय, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींच्यामध्ये. मुळात मुद्दा असा आहे की माझ्याकडे संस्कृत शिक्षक आहेत. म्हणजे भारताला समजा येत्या पाच वर्षात वीस हजार संस्कृत शिक्षक लागले तर माझ्याकडे आहेत का? तर त्याचं उत्तर मी आजच सांगतो, नाही. म्हणजे कोल्हापुरात वीस शिक्षक मिळणार नाहीत ना संस्कृत, कोल्हापूर जिल्ह्याचं मी सांगतो, वीस संस्कृत शिक्षक तुम्हाला मिळणार नाही. मग या धोरणाचं करायचं काय असा एक प्रश्न निर्माण होतो. मी तुम्हाला सांगेन की अशा वेळी शिक्षकांनी आपला सिक्स्थ सेन्स वापरला पाहिजे, आपलं तारतम्य वापरलं पाहिजे. ते असं की विद्यार्थ्यांना पटवून दिलं पाहिजे की असे विषय निवडा, तुम्ही निवडताना तुम्हाला विषय निवडायचं स्वातंत्र्य आहे, ते या अभ्यासक्रमाचं या धोरणाचं वरदान आहे. तुम्ही असे विषय निवडा की जे तुमच्या जीवन उपयोगितेचं साधन बनेल. म्हणजे मी छोट्या छोट्या गोष्टी सांगतो तुम्हाला, तुम्हाला पटेलच.
यापैकी सकाळी सदानंद सांगत होता ते एका अर्थाने बरोबर पण आहे की मराठी विषय आपण घेऊ. मराठी विषय घेतलेल्यांना भविष्य काळात चांगल्या नोकऱ्या काय काय सांगतो. एक नोकरी भाषा शिक्षकाची आहे पारंपरिक, पण ती नोकरी हळूहळू कमी होईल, माझं आकलन ना. मग मराठीला भाव के कशाला येईल? शुद्ध ज्याला मराठी येतं अशा शिक्षकाला भाव येईल. शुद्ध शिक मराठी भाषा म्हणजे की ज्याला प्रमाण मराठी येतं, ऱ्हस्व दीर्घाचा फरक. हे आता राजेंद्र गोंधळी माझ्या पुढे बसले, ते मराठी अध्यापक संघाचे पूर्वी अध्यक्ष होते. यांच्या संघटनेचं भविष्य काळात काम काय आहे की ऱ्हस्व दीर्घाचा फरक कळणारे शिक्षक आपण संघटनेने निर्माण केले पाहिजे. गरज कुणाला आहे? Proof reader. Marathi चांगलं आलं तर तुम्हाला प्रूफ रीडर होता येईल. आणि प्रूफ रीडरचा भाव सोन्याचा भाव आहे. एका पानाला चाळीस ते पन्नास रुपये प्रूफ रीडर घेतो. दिवसाला पन्नास पानं तो तपासतो. काय झाले? रोज अडीच हजार किमान मीटर पडतच. तीस दिवस गुणिले करा, किती पैसे झाले? किती पैसे झाले? हा, साठ सत्तर हजार. नव्या शिक्षकाला नव्या शिक्षकाला सोळा हजार जिंदाबाद, बरोबर आहे का? टीचर सोळा हजार, सोळा हजार किती वर्ष? तीन वर्ष. हा प्रूफ रीडर जो आज साठ हजार घेतो तो पुढच्या वर्षी पंच्याहत्तर हजारला जातो, तो त्याच्या पुढच्या वर्षी एक लाखाला जातो. त्याचं स्किल वाढत जातं, दर वाढत जातो. शिक्षकाचे दर आत्ता जसे वाढतात ते भाबडेपणाने वाढलेले. आत्ताचे शिक्षकाचे वाढते दर हे भाबडे.